आपल्याला माहिती आहे की सध्या सर्व भारतामध्ये किंवा किंबहुना पूर्ण जगामध्ये सायबर फ्रॉड किंवा सायब सायबर क्राईमचा खूप मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे आणि त्यामुळे लोकांचे त्यांची स्वकमाई त्याच्यामध्ये जात आहे. ते सायबर फ्रॉड करणाऱ्यांचे तीन महत्त्वाचे उद्देश आहेत. महत्त्वाच्या तीन गोष्टींमुळे आपला सायबर फ्रॉड होत असतो. ते सगळ्यांना लोकांची जनजागृती व्हावी याकरता माननीय पोलीस आयुक्त, माननीय डी सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व नवरात्र उत्सव जे मंडळ करतायत त्यांना आपण ते बॅनर्स तयार तयार करून दिलेले आहेत, तिथे लावण्यासाठी दिलेले आहेत. ज्याच्या ज्या ठिकाणी सर्व पब्लिक येत असतात, गरबा खेळण्यासाठी येत असतात, देवींचं दर्शन घ्यायला येत असतात, तर त्यामुळे त्यांनी ते बोर्ड वाचावे, फ्लेक्स वाचावे आणि त्याच्यामुळे त्यांचं अवेअरनेस वाढेल, सेन्सिटायझेशन होईल, या कारणाने आपण तिथे बॅनर लावलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत, आपण सांगितलेल्या आहेत की सायबर फ्रॉड का होतो. सगळी सगळ्यात मोठा कारण जे आहे ते लालचचं कारण आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला एक लालच दाखवले जाते, तुम्हाला तात्काळ नफा मिळेल किंवा एखादी गोष्ट तुम्ही केली तर तुम्हाला पैसे मिळतील, शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट होईल, अशा प्रकारे, किंवा तुम्हाला गिफ्ट वाउचर आहे, अशा प्रकारचे लालच दाखवून तुम्हाला त्या जाळ्यामध्ये ओढलं जातं आणि त्या लालचेपोटी खूप मोठ्या म प्रमाणात रक्कम जात आहे. ते सगळ्यात मोठं कारण लालच आहे. आपण लालच करतो, छोट्या छोट्या आमिषाला आपण बळी पडतो, तर ते होऊ नये यासाठी ते सांगितलं. तर दुसरं कारण आहे भीती दाखवणं किंवा घाबरवणं. त्याच्यामध्ये आपल्याला भीती दाखवली जाते, न्यूड फोटोज तुमचे काढून तुम्हाला दाखवले जातात किंवा तुमच्या मुलाला अटक केलेली आहे, व्हर्च्युअल अरेस्ट केलेली आहे, तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्ज मिळालेले आहे, किंवा जसं मध्ये सुरुवातीला चालू झालं होतं की एम एस सी बीची तुमची लाईन कट होईल, अशा प्रकारच्या गोष्टी सांगून तुम्हाला घाबरवलं जातं आणि त्याच्यामार्फत आपल्याकडून पैसे घेतले जातात. तिसरं आहे प कारण आहे जे अज्ञान, लोकांना माहिती नसतं किंवा निष्काळजीपणा आपण म्हणतो. एखादी लिंक आली त्याच्यावर क्लिक करणं, पैसे स्वीकारण्यासाठी म्हणून तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करावा लागतो, तो अज्ञानामध्ये आपण तो क्यू आर कोड स्कॅन करतो, किंवा कोणाच्या फोनवरती बोलण्यामध्ये, गोड बोलण्यामध्ये आपण त्यांना ओ टी पी शेअर करून टाकतो, आपल्या अकाउंटची माहिती देतो. या सर्व कारणास्तव आपल्याला सायबर फ्रॉड हा महत्त्वाचा होत असतो. तर हे कसं टाळावं किंवा कोणत्या गोष्टी करू नये हे आम्ही त्या फ्लेक्सवरती दिलेलं आहे, ज्याच्यामुळे सायबर फ्रॉड कमी होईल किंवा लोकांचे जे पैसे जात आहेत ते वाचतील यासाठी आहेत. आणि तरी देखील एखाद्याबरोबर सायबर क्राईम घडला तर त्याच्यावरती तात्काळ त्याने काय करावं, जसं वन नाईन थ्री झिरो हा टोल फ्री नंबर आहे, याच्यावरती तुम्ही तात्काळ कॉल करून तुमच्या सायबर फ्रॉडची माहिती देऊन तुमचे पैसे थांबवू शकता, वाचवू शकता. ही सगळी माहिती आम्ही एका बोर्डवरती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामुळे लोकांमध्ये जागरूकता निर्माण होईल.
सर, असे जरीपटका किती मंडळाला तुम्ही बॅनर म्हणजे हे दिलं आहे किती?
जरीपटका हद्दीमध्ये जेवढे काही नवरात्र उत्सव मंडळ आहेत त्या प्रत्येकाला आम्ही बॅनर्स दिलेले आहेत, त्यांनी ते प्रिंट काढून ते लावलेले आहेत. त्यामध्ये मंडळांनी देखील आम्हाला पोलिसांना खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे की आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद देऊन ते प्रत्येकाने दोन दोन तीन तीन काही ठिकाणी सहा सहा बॅनर्स देखील त्यांनी लावलेले आहेत लोकांमध्ये अवेअरनेस करण्यासाठी. त्यामुळे सर्व नवरात्रोत्सव मंडळांचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो पोलीस आयुक्तां आणि आमच्या पोलीस दलातर्फे.
असे पुरे म Nagpur पुरा मंडळाला लागले हे बॅनर.
सध्या हा जो प्रोजेक्ट आहे तो जरीपटका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मी चालू केलेला आहे. ह्या बॅनर सगळीकडे लावावे म्हणून बाकीच्या ठिकाणी देखील सांगण्यात आलेलं आहे. जसा जसा प्रतिसाद असेल तसे ते बॅनर लागतील.
सर, आज जिंजर मॉलपासून तो माय जरीपटका रूट मार्च काढला आहे, का उद्देशाने काढला आहे?
रूट मार्च आपण नेहमीच एखादा मोठा सण उत्सव चालू असतो अशामध्ये कोणी गडबड होऊ नये की लोकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होऊ नये की पोलीस आपल्यासोबत आहेत आणि आम्ही जेव्हा रस्त्यावर चालतो तेव्हा लोक जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षितता भावना निर्माण होण्यासाठी आणि जे दंगेखोर किंवा ज्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळे विचार चालू आहेत त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी यासाठी रूट मार्च काढला जातो. त्या रूट मार्च दरम्यान आपण लोकांना आवाहन करत असतो, मेगाफोनवरून सूचना देत असतो काय करावे काय करू नये. आणि ह्या रूट मार्चचा उद्देश हेच आहे की लोकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करणे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.